आमदार साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आमदार साहेब, आपण मला सांगा, वाशिमच्या बाबतीत जर बोलायला गेलं, वाशिम विधानसभा क्षेत्राचा काय एक विजन आपण ठेवलेला आहे विकास कामाकरिता?
मी निवडून आलो तेव्हापासून या विधानसभेचं जे विजन ठेवलं आहे की हे सिंचनाचं, जे आमच्या जिल्ह्यामध्ये जो सिंचनाचा अनुशेष बरेच वर्षानुवर्ष थकीत आहे आणि त्याच्यावर काम पण सुद्धा झालेलं नाही आहे. काऊन की इथं जे पडणारा पाऊस आहे तो हा भाग जो आहे, वाशिम जिल्हा जो आहे हा टेकड्यावर असल्यामुळं तो पडणारा पाऊस सगळं खालच्या जिल्ह्यामध्ये आणि खालच्या धरणामध्ये वाहून जातो. आणि आपलं एकच आहे की आता सध्या या जिल्ह्याचा जलसिंचनाचा जो आहे तो फक्त 18% आहे आणि तो 80% कसा व्हावा याच्यासाठी माझे प्रयत्न चालू आहे. त्यासाठी आम्ही इसापूर धरणातलं 600 दलघनमीटर पाण्यातून जो वाशिम जिल्ह्याचं आरक्षण आहे 300 दलघनमीटर, तो आम्ही वाशिम जिल्ह्यासाठी आणणार आणि या जिल्ह्याचा सिंचनाचा अनुशेष भरून काढू.
अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं जे म्हणजे नुकसान झालेलं आहे त्यासाठी आपण कशा प्रकारे प्रतिक्रिया द्याल?
जो 27 आणि 28 तारखेला अवकाळी पाऊस पडला आहे, त्या अवकाळी पावसाच्या दरम्यान ज्याचं फळबाग होत्या त्या फळबागेचं जे नुकसान झालेलं आहे, भुईमुगाचं नुकसान झालेलं आहे आणि भाजीपाल्याचं जो नुकसान झालेलं आहे त्याचे आम्ही तत्काळ त्याच वेळेस सर्वे करायला दिले आणि सर्वे झाल्यानंतर तो अहवाल पण आम्ही शासनाला पाठवला आहे. काही दिवसामध्ये ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे त्यांना भरपाई आवश्यक मिळेल.
शेतकरी कर्जमाफी खूप मोठा विषय आहे, काय सांगाल?
जे आमच्या महायुतीच्या सरकारने त्या निवडणुकीत आम्ही विधानसभेच्या समोर गेलो आणि त्यामध्ये जे शासनाने जे लाडकी बहीण असेल, इतर जे काही योजना असेल, शेतकऱ्याच्या संदर्भात कर्जमाफी असेल, त्या सर्व जे दिलेले शब्द ते निश्चितच या 5 वर्षामध्ये पूर्ण करणार आहे. शेतकऱ्याला पण आपण दिलासा दिल्याशिवाय राहणार नाही.
जिल्ह्यात पायाभूत सुविधाच्या बाबतीत जर बोलायला गेलं, जिल्ह्यात खूप जागे रस्ते खराब आहे, पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे, नियमित वीज पुरवठासुद्धा कुठे कुठे होत नाही, यासाठी कशा प्रकारे प्रगतशील राहणार आपण?
आपण वीज पुरवठ्यासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोलारचं काम चालू आहे. 2026पर्यंत सोलारच्या माध्यमातून परत संपूर्ण शेतकऱ्यांना विद्युत पुरवठा होईल, ते बी दिवसा. आणि तिकडे जर शेतकऱ्याला सोलारच्या माध्यमातून वीज पुरवठा झाला तर जी आपली उरलेली वीज आहे त्याच्या माध्यमातून शहराच्या नागरिकांना आणि उद्योजकांना खूप मोठा दिलासा मिळेल.
आरोग्य आणि शिक्षणाच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर फारशी स्थिती अशी काही चांगली नाही आहे जिल्ह्याची. यासाठी कशा प्रकारे आपण काय म्हणजे समोर जाणार?
आमच्या जिल्ह्यामध्ये आरोग्याच्याबद्दल विषय घेतला तर आमचा जिल्हा हा महाराष्ट्रातून 100 दिवसाचा जो CM साहेबांनी कार्यक्रम लावला होता त्याच्यामध्ये आमचा वाशिम जिल्हा प्रथम आला आहे. आणि इथं जे ग्रामीण रुग्णालय आहेत आणि प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत तिथं संपूर्ण व्यवस्था 90% पूर्ण आहे आणि तिथं चांगल्यापैकी OPD निघतात आणि बऱ्याचपैकी आरोग्याची सेवा निरंतर चालते. त्याच्यामुळं आरोग्याचा एवढा काही प्रश्न आमच्या जिल्ह्यामध्ये नाही. आणि जे अपघात होतात, कॅन्सरचे आजार आहेत, किडनीचे आजार आहेत, अशा बरेचसे मोठे आजार आहेत, त्याच्यासाठी पंतप्रधान योजनेच्या माध्यमातून आणि मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून आम्ही बऱ्याचशा पेशंटला मदत करून दिली आहे.
शैक्षणिक क्षेत्राच्या बाबतीत जर बोलायला गेलं, डिजिटल सुविधा जी आहे ती कशा प्रकारची आहे शिक्षणाच्या बाबतीत?
शिक्षणामध्ये जर आपण सांगितलं तर शिक्षणामध्ये आपला जिल्हा खूप मागं आहे आणि त्याचं हे कारण आहे की इथचे जे राज्यकर्ते आहेत त्यांनी त्याच्याकडे विशेष लक्ष दिलं नाही. पण मी माझ्या मतदारसंघामध्ये आता आमची शाळा क्रमांक 2 आहे, तिथं एक 80 लाखाची बिल्डिंग देऊन तिथं चांगल्या प्रकारच्या सोय आणि माझ्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद असो, नगर परिषद असो, या जिथं जिथं काही त्यांना सुखसुविधा आणि जिथं जिथं त्यांना डिजिटली आणि टेक्निकली जिथं जिथं त्यांना आपण मदत करता येईल ते पूर्णपणे करू आणि शिक्षणामध्ये पण या 5 वर्षामध्ये नक्कीच क्रांती घडवून दाखवू.
महिला सुरक्षतेच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर महिला सुरक्षेसाठी किंवा महिला संगोपनासाठी काय नेमकं करणार आहात?
महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी आपण लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून त्यांना मदत केलीच आहे आणि बचत गटाच्या माध्यमातून खूप साऱ्या योजना आहेत त्याच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरण आणि येणाऱ्या भविष्याच्या राजकारणामध्ये विधानसभा आणि लोकसभेमध्ये महिलांना 30% आरक्षण देऊन त्यांना राजकीय सेवेत पण आणण्याचा प्रयत्न मोदीजींनी केला आहे.
बरं. रोजगाराच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर वाशिम जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मितीसाठी काय एक विजन आहे?
रोजगार जिल्ह्यामध्ये रोजगार नसल्यामुळं हा जिल्हा आकांक्षित जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि हा आकांक्षित जिल्हा पुसून काढण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेल. इथं उद्योग तसेच सिंचन आणि वीज ह्या सगळ्या गोष्टी आपण या जिल्ह्यामध्ये इथच्या प्रत्येक माणसाच्या हाताला काम, युवकांना काम अशा पद्धतीचं काम करणार आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपण 5 वर्षामध्ये हा जिल्हा आकांक्षित या शब्दातून बाहेर काढू.
मागच्या वेळेस जर बोलायला गेलं, खूप सारे योजना आल्या, खूप सारे हे झालं, पण मागचे जे राजकर्ता होते त्यांनी काही पण केलेलं नाही. हे कुठेतरी प्रशासनाची दिरंगाईमुळे किंवा भ्रष्टाचार जे झाला त्याच्यामुळे होऊ शकतं का, काय सांगणार?
मागचं जे कार्यकाळ होता तो कार्यकाळामध्ये आमदार साहेबांना काही जास्त समजायचं नाही आणि त्याच्या मागची जी टीम होती त्यांनी त्यांचं स्वतःचंच घर भरलं आणि शासनाच्या अधिकाऱ्यांनी त्याच्या अशिक्षितपणाचा फायदा घेतला आणि सगळीकडे दीर्घाईने कुठंच जलद गतीने काम झाले नाही. त्याच्यामुळं हा जिल्हा आणि हा मतदारसंघ कामाच्याबद्दल आणि विकासाच्याबद्दल मागं पडलेला आहे.
आता जो अर्थसंकल्प अधिवेशन जे झालं त्यात आपण कोणते कोणते मुद्दे मांडले होते आणि काय निधी मंजूर करण्याचा प्रयत्न आपण केला, किती निधीचा आपण प्रस्ताव केला?
आपण त्याच्यामध्ये सिंचनाचा जो प्रश्न आहे महत्त्वाचा तो त्या अधिवेशनामध्ये मांडला. जो इसापूर धरणाचं पाणी वाशिम जिल्ह्यामध्ये पाईपलाईनद्वारे आणि ड्रीप करून इथं संपूर्ण जिल्ह्यामध्ये कसं त्याचा हे होईल एक हा प्रश्न मांडला होता. आणि एक इथं हॅमचा जो रस्ता आहे तो समोर आखूड म्हणजे कमी रुंदीचा झाला, त्याच्यामुळे 10 ते 12 लोकांचा मृत्यू झाला. त्या रस्त्याची बी रुंदी वाढवावी. आणि इथचा जो आरोग्याचा जो प्रश्न आहे हा पण आपण तिथं मांडला आहे की इथं या जिल्ह्यामधून सगळ्यात जास्त 125 किलोमीटर समृद्धी महामार्ग आमच्या जिल्ह्यातून गेला आहे आणि समृद्धी महामार्गावर जे ॲक्सिडेंट होतात, जे अपघात होतात, त्यांना तत्काळ अगर मदत मिळत नाही तर त्यांना प्राण गमवावं लागतं. त्यासाठी समृद्धीला लागून सेलू बाजार येथे ट्रॉमा सेंटर चालू करण्यात यावं आणि कार्डियल जे व्हॅन्स आहेत ते उपलब्ध करून द्यावा, हा पण आपण एक प्रश्न त्या विधानसभेमध्ये मांडला.
काय सांगणार आमदार साहेब, आपण आपल्या स्वप्नातला वाशिम जिल्हा हा कसा असायला पाहिजे, काय सांगणार?
माझ्या स्वप्नातला माझा मतदारसंघ हा असा असायला पाहिजे की इथं शहरा भागातील लोकांना गार्डन असलं पाहिजे, चौका चौकामध्ये थोर पुरुषाचे पोस्टर पुतळे असले पाहिजे आणि प्रत्येक जो मार्ग आहे हा चौपदरी असला पाहिजे, त्याच्यामध्ये सुशोभित लाईट असले पाहिजे आणि कुठंच अतिक्रमण नसलं पाहिजे अशा प्रकारचा. आणि शिक्षण आणि आरोग्य ही सेवा वेगळी कशी करता येईल, त्याच्यामध्ये जनतेला कोणत्या प्रकारची मदत होईल अशा प्रकारचा माझा मतदारसंघ आणि हा जिल्हा करण्याचा आपण प्रयत्न करू.
आता केंद्राच्या बाबतीत बोलूया. केंद्र सरकारनी हायकोर्ट जे आहे, सुप्रीम कोर्ट जे आहे, त्यांनी आदेश दिले केंद्र सरकारला आणि जातीनिहाय जनगणना जी आहे त्याचा प्रस्ताव पारित केलेला आहे मोदीजींनी. जातीनिहाय जनगणना झाली तर कशा प्रकारचा फायदा जनतेला होईल?
जातीय जनगणना जर झाली ही बऱ्याच दिवसाचा रखडलेला प्रश्न आहे आणि याच्यामुळे जो आरक्षित जो लोक आहेत, म्हणजे मराठा समाज असेल, OBC समाज असेल, SC समाज असेल, जातीनिहाय जनगणना झाली तर त्याचा फायदा निश्चितच आरक्षणामधले जे लोक आहेत त्यांना निश्चित होईल आणि आपली जी संख्या आहे मतदाराची त्याची पण एक ओळख होऊन त्याची पण एक नवीन यादी तयार होईल आणि अशा प्रकारची जनगणना होईल की जे भूतो न भविष्य मोदीजीचं जे स्वप्न आहे त्याच्या माध्यमातून या देशाचा नक्कीच विकास होईल.
मोदीजींनी हे जे निर्णय घेतले याच्यावर विरोधक जे आहे ते गाजावाजा करताय की हा पॉईंट आमचा होता, हे आम्ही केलं, आता मोदीजींनी जे केलेलं आहे ते क्रेडिट घेत आहे, यावर काय बोलणार आपण?
विरोधकांनी 50 वर्षाचा कारकीर्द मिळाल्यावरही ज्या प्रकारची भारताची दुर्गती केली, ज्या प्रकारचं सैन्याचं नुकसान केलं, शेतकऱ्याचं नुकसान केलं, जल जमीन आणि आकाश तिन्ही ठिकाणी प्रचंड भ्रष्टाचार केला, आणि हे काय लोक विकास करणार आहेत? जे मोदीजीचं विजन आहे, ज्या दिवशीपासून मोदीजी पंतप्रधान झाले आज 11 वर्षे पूर्ण झाली आहे. 11 वर्षामध्ये भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी प्रचंड प्रमाणात विकास झाला आहे. ते रस्ते असतील, सैन्याचं मिलिटरीचं साहित्य असेल, आरोग्यामध्ये जी आपले जे गरीब बांधव आहेत त्यांना ऑपरेशनाची सोय नसती होत, आज पंतप्रधान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आरोग्याच्यासाठी लोकांना ज्या प्रमाणात निधी उपलब्ध होतो एका सामान्य माणसाला काळजी करायचं काम राहिलं नाही, अशा प्रकारचा विकास मोदीजी करून दाखवत आहे. आणि याच्याही पुढं भारताला कशा प्रकारे पहिल्या नंबरवर आणता येईल अर्थव्यवस्थेमध्ये ते पण मोदीजीच्या माध्यमातून आम्ही सगळे मिळून करणार.
महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काही महिन्यामध्ये स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत, कसं बघता?
आता जी विधानसभा झाली 2024मध्ये त्या निकालाच्या अनुषंगाने ज्या पद्धतीचा जनादेश महायुतीला मिळालं त्यामध्ये अजून आम्ही बऱ्याच सुधारणा करून गोरगरिबाची मदत करून जे जनादेशामध्ये आम्ही वाढ केली आहे आणि लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन महायुतीच्या संदर्भात हा एक चांगला झालेला असल्यामुळं आम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, महानगरपालिका असो, याच्यामध्ये घवघवीत यश मिळाल्याशिवाय राहणार नाही.
मागील महिन्यात ऑपरेशन तिरंगा झाला, आपल्या ऑपरेशन सिंदूर झालं, त्यात आपले जे जवान होते त्यांनी पूर्ण शौर्य दाखवून पाकिस्तानला चांगली चपराक दिलेली आहे. याबद्दल काय काय सांगणार, कशा प्रकारचा अभिमान वाटतं?
आपलं भारतीयाचं सैन्य जो आहे हे पहिल्यापासूनच शूर आहे.
सैन्याच्या कोणीही तुलना, कोणत्याही देशाची तुलना आपल्या सैन्याच्या सोबत होऊच शकत नाही, पण त्यांचे हात बांधलेले होते आजपर्यंत, ते हात मोदीजींनी त्यांना पूर्णप्रमाणे सूट दिली आहे. गोली का बदला गोली से देण्याचा त्यांना आदेश दिलेला आहे आणि त्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान पाकिस्तानला धूळ चटवून त्याचे दहशतवाद्याचे अड्डे उद्ध्वस्त करून त्यांना आणि सर्व जगांना भारताची ताकद दाखवून दिली आहे.
एक शेवटचा प्रश्न, जे आपले जे विधानसभा क्षेत्रातली जे जनता आहे ते आपल्याकडे आशेच्या नजरेने, विकासाच्या दृष्टिकोनाने आशेच्या नजरेने बघताय, काय एक प्रेमाचा संदेश आपण देणार आहे विकासासाठी, काय सांगणार?
मी माझ्या विधानसभेच्या प्रत्येक मतदाराला आश्वासित करीत इच्छितो की मी पहिल्या टर्मचा आमदार आहे, मला पहिल्यांदाच संधी मिळालेली आहे, पण मी या संधीचं सोनं निश्चितच करणार आहे आणि माझ्या मतदाराला कुठंच निराशाचं काम पडणार नाही. त्यांच्या गावात रस्त्याचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, विजेचा प्रश्न असो, डीपीचा प्रश्न असो, आरोग्याचा प्रश्न असो, या मूलभूत सुविधा मी थेट त्यांच्या गावापर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची माझ्या मतदारसंघामध्ये मी निश्चित काम करून सेवा करण्याचा निश्चय केला आहे.
धन्यवाद सर.